यासाठी मी इथे शिजलेली तुरीची डाळ घेतली आहे आणि ही शिजलेली तुरीची डाळ मी अशी चांगली घोटून घेतली आहे. आणि फोडणीसाठी मी इथे काही मिरच्या घेतल्या आहेत, थोडा कढीपत्ता घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर वरून घालायची आपल्याला, खोबरंसुद्धा आपल्याला वरून घालायचं आहे. आणि हा मिसळणीचा डबा, याच्यामध्ये राई, जिरं, हिंग वगैरे सगळं आहे. तर आता पहिल्यांदा मी टोप तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी पण पहिल्यांदा तेल घालून घेणार आहे. तेल घालून घेतलं. तेल घालून झाल्यावर मी याच्यात मिरच्या घालते. मिरच्या चांगल्या मी चांगल्या परतून घेणार आहे. चांगल्या पांढऱ्या होईपर्यंत या परतून घ्यायच्या. वरून थोडा कढीपत्ता घालायचा, थोडंसं जिरे, थोडंसं राई, थोडा हिंग, तोही चांगला परतून घ्यायचा. आता यावर मी एक झाकण ठेवणार आहे. यावर मी हे असं एक झाकण ठेवलं आहे एक दोन मिनटं. टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो पण चांगला परतून घेणार आहे आणि जरा झाकून ठेवणार आहे. टोमॅटो चांगला अजून शिजलेला नाही आहे. वाफेवर चांगला आपण त्याला शिजू द्यायचा थोडा अजून. आता हे मी पुन्हा एकदा उघडून बघते. आता टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता यामध्ये मी ही डाळ घातली फोडणीला. थोडंसं आपल्याला पाहिजे तितकंच आपण पाणी घालायचं. ही चांगली आपण मिश्रण करून घेऊ. यामध्ये आपल्याला फक्त आज हळदच घालायची आहे. बस. आता हिला चांगली उकळ येऊ द्यायची. उकळी येऊ देताना ह्याच्यामध्ये हे आपले भांडं, हे जे आपलं उगराळं आहे, हे उगराळं आपण असं ठेवायचं.
हे जर असं जर ठेवलं ना तर हे पूर्ण उगराळं गरम होतं, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये उगराळं ठेवताना असं ठेवायचं. तर हे असं का ठेवायचं, तर यामुळे डाळ वर येत नाही आणि ओतू जात नाही. यासाठी दोन मिनटं आपण असंच ठेवूया. चांगलं कड आलं की त्याच्यामध्ये आपण खोबरं, मीठ आणि कोथिंबीर बंद करता करता घालूया आणि उतरून टाकूया. आता हे बघा, हे उगराळ हे अजिबात गरम झालेलं नाही आहे. डाळ चांगली आपली उकळली गेलेली आहे. आता मी हे उचलून ठेवते. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालते.
तू पाठवलं सगळं तुला तर अक्षरा नको होती ना?
यामध्ये थोडेसे खोबरे, वरून थोडीशी कोथिंबीर.
सुनबाई किती बी रागराग करते का नाही ताई?
आता मी ही डाळ बंद करते. ही डाळ आता आपली झालेली आहे. त्याला एक उगराळं असं फिरवून घेऊ. बस,
तिचं मन वळतच नाही.
अशी झाली ही आपली डाळ.
हे जे स्वतःहून कारस्थान चाललं.
माझी ही डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.